एका महिन्यापूर्वीची गोष्ट आहे. तारीख 21 ऑगस्ट. ठिकाण तमिळनाडूतलं मदुराई. प्रचंड मोठं मैदान. मैदानाच्या मधोमध भव्य स्टेज. स्टेजच्या चारही बाजूला नजर जाईल तिथपर्यंत फक्त माणसांची गर्दी. ही गर्दी फक्त एका व्यक्तीला पाहण्यासाठी आली होती. त्या व्यक्तीची एक झलक पाहण्यासाठी लाखो लोक शेकडो किलोमीटरचा प्रवास करून आले होते. ही सभा एका सुपरस्टारची होती. त्यानं काढलेल्या राजकीय पक्षाची होती. पक्षाचं नाव तमिळगा वेट्री कळघम आणि सुपरस्टारचं नाव अर्थातच थलपती विजय. तमिळनाडूच्या राजकारणाला हादरा देणारी ही सभा. या सभेनंतर थलपती विजयची खऱ्या अर्थानं राजकारणात एंट्री झाली. कट टू 27 सप्टेंबर. ठिकाण तमिळनाडूतलंच करूर. थलपती विजयची आणखी एक सभा. या सभेलाही पुन्हा तेवढीच गर्दी जमली. विजयची एक झलक पाहण्यासाठी राज्याच्या कानाकोपऱ्यातून लोक आली. पण या सभेमध्ये जे घडलं ते धक्कादायक होतं. सभेत अचानक चेंगराचेंगरी सुरू झाली. यात 39 जणांचा मृत्यू झाला तर 50हून अधिक लोक जखमी झाले. मुख्य म्हणजे या घटनेला विजयनं ज्याप्रमाणे रिस्पॉन्स दिला त्यानंतर विजयची पॉलिटिकल इनिंग सुरू व्हायच्या आधीच संपली असंही बोललं जात आहे. ज्या सभांच्या माध्यमातून विजयनं आपलं राजकारण उभारलं ती सभाच आता त्याला बुडवणार अशा चर्चा सुरू झाल्यात. पण एका सभेतल्या चेंगराचेंगरीमुळं विजयची इमेज कशी डॅमेज झाली? सभा आणि गर्दीच्या जोरावर त्यानं आपलं राजकारण कसं उभारलं होतं? आता ही गर्दीच त्याच्या इमेजला डॅमेज करणारी कशी ठरली? इथून पुढे विजयचं भविष्य काय जाणून घेऊया त्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अदिती आणि तुम्ही पाहताय बोलभीडू. Thalapathy Vijay म्हणजे तमिळ फिल्म इंडस्ट्रीचा सुपरस्टार. तमिळनाडूमध्ये अनेक ठिकाणी त्याची देवाप्रमाणे पूजा केली जाते. त्याच्या सगळ्या फिल्म रिलीजच्या आधीच हाऊसफुल होतात. ज्या दिवशी त्याची फिल्म रिलीज होते तो दिवस त्याचे फॅन्स सण म्हणून साजरा करतात. एवढी त्याची क्रेज. आता फिल्म इंडस्ट्रीत एवढं नाव कमावल्यानंतर साऊथचे अभिनेते जनरली जे करतात तेच विजयनंही केलं. राजकारणात एंट्री घेतली. MGR, NTR, Chiranjeevi, Rajinikanth, Pawan Kalyan, Kamal Haasan, list मोठी आहे. साऊथचे जेवढे लार्जर दॅन लाईफ अभिनेते झाले जवळपास प्रत्येकानं राजकारणात प्रवेश केला. यातले काही यशस्वी झाले तर काही अपयशी. MGR, NTR सारखे सुपरस्टार तर पुढे जाऊन मोठे नेते बनले, तर रजनीकांत, कमल हसन सारखे लेजेंडरी ॲक्टर्स राजकारणात अपयशी ठरले. त्यामुळं विजयनं जेव्हा त्याच्या राजकीय पक्षाची घोषणा केली त्यावेळी तो कोणत्या दिशेनं जाणार याची उत्सुकता सर्वांनाच होती. विजयनं गेल्या वर्षी फेब्रुवारीत तमिळगा वेट्री कळघम नावाचा पक्ष स्थापन केला. याचं बिल्डअप 15 वर्षांपासून सुरू होतं. विजयचे तमिळनाडूतले हजारो फॅन क्लब 2009 पासूनच ॲक्टिव्ह होते. ते विजयला हळूहळू नेता म्हणून पुढे आणत होते. विजयनं सुद्धा हळूहळू राजकीय विषयांवर बोलायला सुरुवात केली. पक्ष स्थापन करण्याआधी त्याची एक ऑर्गनायझेशन होती जी त्याचे सगळे फॅन क्लब्स एकत्र आणून बनली होती. विजय मक्कल अयक्कम म्हणजेच विजय पीपल्स मुवमेंट असं या ऑर्गनायझेशनचं नाव.
या ऑर्गनायझेशननं 2021 साली तमिळनाडूच्या स्थानिक निवडणुकीत 169 जागा लढल्या. आश्चर्याचं म्हणजे विजयनं 169 पैकी 115 जागा जिंकल्या. एकूणच काय, थलपतीची सुरुवात दणक्यात झाली होती. विजयच्या राजकारणाचा एक पॅटर्न आहे. राजकारणात आयडिओलॉजी महत्वाची असते. त्यानं त्याची आयडिओलॉजी सेक्युलर सोशल जस्टिसची असल्याचं म्हटलंय. तो स्वतःला आंबेडकरवादी आणि पेरियारवादी मानतो. भाजप हा आमचा वैचारिक विरोधक असल्याचं तो म्हणतो, पण राजकारणात फक्त आयडिओलॉजीवर मतं मिळत नाहीत हेही विजयला चांगलंच माहिती होतं. कमल हसन यांनी हे करून पाहिलं, पण ते त्यात सपशेल अपयशी ठरले. त्यामुळं स्थापनेपासूनच विजयनं आपलं राजकारण एका गोष्टीवरती उभारलं, ती गोष्ट म्हणजे गर्दी. विजयनं पॉप्युलॅरिटीचा फायदा राजकारणात घ्यायचं ठरवलं. विजयनं राजकारणात प्रवेश करण्यापूर्वीच आपल्या सिनेमाद्वारे स्वतःची लार्जर दॅन लाईफ इमेज बनवणं सुरू केलं होतं. तो त्याच्या चित्रपटातून स्वतःला जनतेचा आवाज म्हणून प्रोजेक्ट करत होता. थुपक्की, सरकार, मास्टर अशा फिल्म्समधून तो भ्रष्टाचाराला आव्हान देणारा, असमानतेविरुद्ध बोलणारा हिरो म्हणून समोर आला. एक प्रकारे फिल्ममधली विजयची इमेज सामान्य जनतेचा मसीहा अशी बनत गेली. सिनेमाच्या बाहेर तो पब्लिकली फारसं दिसायचा नाही, पण जेव्हाही दिसायचा ते सगळं ठरवून केलेलं असायचं. तो नेहमी प्रचंड गर्दीतच दिसायचा. गर्दीत हात हलवताना, लोकांचं अभिवादन स्वीकारताना विजय सोशल मीडियावर व्हायरल व्हायचा. त्याची इमेज अशा प्रकारेच बनवली जात होती. गर्दी जमवणं हा विजयसाठी सोपा खेळ होता. त्याच्या सभाही अशाच प्रकारे आयोजित केल्या जात होत्या. मैदानाच्या मधोमध भव्य स्टेज उभारला जायचा. त्याच्या चारही बाजूला लाखो लोकांचा समूह गोळा व्हायचा. सभेच्या आधीच सोशल मीडियावर त्याची हवा केली जायची. सभेनंतर गर्दीचे दृश्य व्हायरल केले जायचे. पुढचे काही दिवस सगळीकडे विजयची सभा आणि त्या सभेला जमलेली गर्दी हाच विषय चर्चेत असायचा. सगळा खेळ गर्दीचा होता. सभेला प्रचंड गर्दी जमवायची, त्यातून सगळीकडे हवा करायची आणि याद्वारे मतं मिळवायची. हा विजयचा प्लॅन होता. पण आता हे सगळं विजयच्या अंगलट येताना दिसतंय, कसं तेच पाहू. 27 सप्टेंबरला विजयची अशाच प्रकारची सभा तमिळनाडूच्या करूर इथं आयोजित करण्यात आली होती. सभेला 10,000 लोकांची परवानगी होती. प्रत्यक्षात 50,000हून अधिक लोक जमा झाले. सभा दुपारी सुरू होणार होती, पण स्वतः विजय 6 तास उशिरा पोहोचला. संध्याकाळी 7 वाजता सभा सुरू झाली. सभा सुरू असतानाच विजयला एक 9 वर्षांची मुलगी बेपत्ता झाल्याचं सांगण्यात आलं. त्यानं स्टेजवरूनच तिला शोधण्याचं आवाहन केलं. त्यात विजयनं गाणं म्हटलं आणि गर्दी आक्रमक झाली. ज्यानंतर सभेत चेंगराचेंगरी झाली. चेंगराचेंगरीत 39 जणांचा मृत्यू झाला. कित्येक जण जखमी झाले. विशेष म्हणजे 51 जण अजूनही ICU मध्ये आहेत. त्यामुळे मृतांचा आकडा आणखी वाढण्याची शक्यता देखील आहे. आता या घटनेवर विजयनं ज्या प्रकारे रिस्पॉन्स दिला त्यामुळे त्याच्यावर प्रश्न उपस्थित केले जात आहेत. चेंगराचेंगरीच्या घटनेनंतर विजय करूरहून थेट त्रिची विमानतळावर गेला. तिथून प्रायव्हेट प्लेन पकडून तो चेन्नईला निघून गेला. तो ना जखमींना भेटला ना त्यांना त्यांची विचारपूस केली. यावरून आता विजयवर टीका व्हायला सुरुवात झाली आहे. सभेमध्ये हजारो लोक केवळ त्याला भेटण्यासाठी आले होते. राज्याच्या कानाकोपऱ्यातून लोक तिथं जमले होते. मात्र सभेत एवढी दुर्घटना घडल्यानंतर विजयनं तिथं थांबून परिस्थिती सांभाळण्याऐवजी तिथून निघून जाणं पसंत केलं. त्याला भेटण्यासाठी आलेले लोक एकीकडे मरत असताना विजय प्रायव्हेट प्लेननं परत निघून गेला.
विमानतळावर पत्रकारांनी त्याच्याशी बोलण्याचा प्रयत्न केला, पण तो थांबला नाही. रात्री उशिरा विजयनं सोशल मीडियावर पोस्ट टाकली. त्यानं मृतांच्या प्रती संवेदना व्यक्त केल्या. त्यानंतर त्यानं मृतांना प्रत्येकी 20 लाख आणि जखमींना 2 लाख रुपयांच्या मदतीची घोषणा केली. पण तोपर्यंत खूप उशीर झाला होता. जे डॅमेज व्हायचं ते झालं होतं. दुसरीकडं या संपूर्ण घटनेला तमिळनाडूचे मुख्यमंत्री mk Stalin यांनी ज्या प्रकारे हाताळलं त्यावरून त्यांचं कौतुक केलं जातंय. स्टॅलिन यांनी रात्रीच हाय लेव्हल मीटिंग घेतली. त्यानंतर रात्री उशिरा ते करूर इथंही पोहोचले. त्यांनी रुग्णालयाला भेट देऊन जखमींची विचारपूस केली आणि मृतांना श्रद्धांजली वाहिली. त्यांनी मृतांच्या कुटुंबियांना प्रत्येकी 10 लाख रुपये आणि जखमींना प्रत्येकी 1 लाख रुपये भरपाई जाहीर केली. याच सभेत विजयानं स्टॅलिन यांच्यावर जोरदार टीका केली होती. स्टॅलिन यांच्या पक्षाला मत देणं म्हणजे भाजपला मत देण्यासारखं असल्याचं विजय म्हणाला होता. मात्र सभेत चेंगराचेंगरी झाल्यानंतर विजय जबाबदारी घेण्याऐवजी तिथून निघून गेला. तर स्टॅलिन यांनी मात्र ग्राउंड झिरोवर येऊन परिस्थिती हाताळली. त्यावरून आता विजयवर टीका सुरू झाली आहे. करूरच्या सभेत झालेल्या चेंगराचेंगरीनंतर विजयच्या चेन्नईतल्या घराबाहेर सुरक्षा वाढवण्यात आली आहे. या घटनेबाबत लोकांमध्ये प्रचंड असंतोष असल्याचंही बोललं जातंय. यामुळं खबरदारीचा उपाय म्हणून हा निर्णय घेण्यात आलाय. या घटनेनंतर विजयच्या पक्षावरही कारवाई सुरू करण्यात आली आहे. पोलिसांनी TVKचे दोन वरिष्ठ नेते एन आनंद आणि CT Nirmal Kumar यांच्याविरुद्ध कलम 105, 110, 115, 223 आणि TNPPDL कायद्याअंतर्गत सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल केलाय. शिवाय मुख्यमंत्री स्टॅलिन यांनी घटनेची चौकशी करण्यासाठी न्यायमूर्ती अरुणा जगदीसन यांच्या अध्यक्षतेखाली एका आयोगाची नियुक्ती केली आहे. एकूणच काय तर या सगळ्यामुळे विजयच्या अडचणींमध्ये मोठी वाढ झाली आहे. विजयचं पॉलिटिकल करिअर सुरू होण्यापूर्वीच धोक्यात आल्याचं चित्र आता निर्माण झालंय. प्रचंड गर्दी आणि मोठमोठ्या सभा या विजयच्या आत्तापर्यंतच्या राजकारणाची ओळख होती. या माध्यमातूनच त्यांना तमिळनाडूच्या राजकारणात स्वतःसाठी स्पेस निर्माण केली होती. गर्दीच्या जीवावर त्यांना आपलं राजकारण उभं केलं. मात्र आता याच गर्दीमुळं त्याचं राजकारण संपलं की काय अशी भीती व्यक्त केली जाते. तुम्हाला या सगळ्याबाबत काय वाटतं? इथून पुढे सभा भरवणं, गर्दी जमा करणं विजयला जमेल का? गर्दी त्याच्या मागे उभी राहील का? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.